मिनी मंत्रालयातील महिला पदाधिकाऱ्यांसाठी स्वतंत्र दालन, शिक्षण विभागातील बदली प्रकरण, नियुक्त्या इत्यादी मुद्द्याला घेऊन सोमवारी झालेल्या जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण सभेत सदस्य आक्रमक झाले होते. सोमवारी पंजाबराव देशमुख सभागृहात अध्यक्ष बबलू देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली सर्वसाधारण सभा बोलाविण्यात आली होती. या सभेला अध्यक्ष बबलू देशमुख, उपाध्यक्ष विठ्ठल चव्हाण, सभापती सुरेश निमकर, सभापती पूजा आमले यांच्यासह पदाधिकारी आणि अधिकारी उपस्थित होते. नियमावलीचे पालन करीत 50% सदस्य ऑफलाईन आणि उर्वरित सदस्य ऑनलाईन स्वरूपात सभेला उपस्थित होते. जिल्हा परिषदेमध्ये 50% महिला सदस्य आहेत. जिल्हा परिषदेच्या विविध सभेकरिता ग्रामीण भागातून त्या सभेला येतात, परंतु त्यांना बसण्यासाठी स्वतंत्र दालन जिल्हा परिषद परिसरात उपलब्ध नाही, शौचालय नाही. तसेच विरोधी पक्षातील विरोधी पक्षनेता, गटनेता यांनी देखील स्वतंत्र कक्ष उपलब्ध नसल्याची खंत त्यांनी व्यक्त करीत सभागृहाचे लक्ष वेधले. तसेच महिला पदाधिकाऱ्यांना भेटणाऱ्या नागरिकांना झाडाखाली बसवायचं का असा खोचक सवालही त्यांनी यावेळी केला.
जेव्हा मी निवडून आलो 2014-17 साली, तेव्हाच मी तत्कालीन CO मान्य कुलकर्णी साहेबांना मी महिलांसाठी, महिला सदस्याच्या विरोधी पक्षातील आहे, सत्ताधारी पक्षातील आहे, यांना बसण्यासाठी एक महिला दालन मागितलं होतं. त्यांनी ते दिलंसुद्धा. परंतु काही काळानंतर अध्यक्षांच्या निर्देशानुसार प्रशासनाने त्याचा उपयोग प्रशासकीय कार्यालयासाठी केला. माझं एकच म्हणणं होतं की महानगरपालिकेत गटनेता, पक्षनेता, सभापती यांना स्वतःचे चेंबर्स दिले जातात, हां, परंतु जिल्हा परिषदमध्ये विरोधी पक्षनेता, पक्षनेता किंवा विरोधी पक्षातील ज्या महिला जिल्हा परिषद सदस्य आहे यांना कुठल्याही प्रकारे बसण्याची व्यवस्था नाही, बाथरूमची व्यवस्था नाही, टॉयलेट नाही. आता पण माननीय अध्यक्ष महोदयांनी उत्तर दिलं की आम्ही 5 वर्षापासून निधी उपलब्ध करून दिला. मग निधी गेला कुठे? निधी गेला कुठे? आणि विरोधी पक्षांना सातत्यानं डावलण्याचं काम या सत्ताधारी पक्षांनी यांनी केलेलं आहे, सत्ताधाऱ्यांनी केलेलं आहे. हे विरोधी पक्षाला सन्मान देणं न देणं हे त्या सत्ताधारी पक्षांचं काम आहे आणि ते त्यांनी द्यावं. मी हेच म्हटलं, आम्हाला 5 वर्ष दिलं नाही की मी पुढचे जे लोक येतील निवडून येणारे त्यांना तरी देण्यात यावं, महिलांना दालन करण्यात यावं, त्याच्यानंतर शौचालय वगैरे याची व्यवस्था करण्यात यावी. शेवटी या 59 पैकी 30 महिला आहे ना हो, त्या जातील कुठे? हां, सत्ताधाऱ्यांच्या सगळे सत्ताधाऱ्यासोबतच थोडीच असतात. आम्ही आज 26 जण विरोधी पक्षात आहोत, हां, 36 लोक ते सत्ताधारी याच्यात आहे. 26मध्ये आमच्या जवळपास 12 ते 13 महिला आहे. मग त्यांनी कुठे कोण्या शौचालयाचा वापर करायचा? त्यांचे जे लोक सर्कलमधले लोक येते त्यांना भेटीगाठीसाठी कुठे बसवायचं? काय झाडाखाली बसवायचं? 5 वर्ष झाडाखाली बसलोच ना आम्ही.
या जिल्हा परिषदवर तिघा जणांचं प्राबल्य आहे. एक तिचा मतदारसंघ, एक चांदुर्ली मतदारसंघ आणि एक बबलू भाऊ देशमुख अध्यक्ष आहे. हे या सोयीस्कररित्या तिन्ही लोक आपापल्या भागात निधी खेचून नेतात आणि बाकी उर्वरित जिल्हा तसाच राहतो.
सभेदरम्यान जिल्ह्यातील शिक्षकांच्या बदली प्रकरणामध्ये मोठी अनियमितता होत असल्याचा आरोप सदस्या गौरी देशमुख यांनी बैठकीदरम्यान केला. शिक्षण विभागातील अधिकारी दुर्गम भागातील शिक्षकांच्या बदली प्रक्रियेमध्ये पैसे घेत असल्याचा गंभीर आरोपही बैठकीदरम्यान त्यांनी केला आहे. तसेच ग्रामीण भागातील शाळा सुरू होऊनही पुन्हा बंद झाल्या, मात्र अद्यापपर्यंत विषय शिक्षक रुजू झाले नाही. विना शिक्षकांशिवाय विद्यार्थी शिकणार कसे, असे प्रश्नही काही सदस्यांनी यावेळी उपस्थित केले. तसेच जिल्ह्यात नुकत्याच झालेल्या गारपिटीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून मदत देण्याची मागणी सदस्य शरद मोहोड यांनी सभेदरम्यान केली आहे.
मध्ये गारपीटचा मुद्दा उपस्थित केला. जे आसमानी संकट जे गारपीट माझ्या सर्कलमध्येच नाही तर तालुक्यामध्ये आलं, त्यामध्ये शेतकऱ्याचं संत्र्याचं नुकसान झालं, तुरीचं नुकसान झालं आणि कपाशी तर राहिलाच नाही. एवढं गारपीट झालं की जमीनसुद्धा दिसत नव्हती. आज जो शेतकरी हवादिल झाला, मला असं वाटतं की आता शासनाला लवकरात लवकर ते पंचनामे करावे आणि त्याची नुकसान भरपाई द्यावी असं मी सभागृहाला मागणी केली. आणि मला असं वाटतं की सभागृहाला लक्ष दिलं, कारण शेतकरी पहिलेच हवादिल झाला प्रत्येक कामातच आणि अशा वेळेस आसमानी संकट आलं, त्याच्यावर गारपीट एवढी पडली का कुठल्याच प्रकारे जमीनसुद्धा दिसत नव्हती आणि तुरीच्या शेंगा तर झाडाला राहिलीच नाही, कपाशी राहिली ते सुद्धा राहिली नाही, हरभऱ्याचं गव्हाचं नुकसान एवढं झालं आहे की शेतकरी आता उभाच राहू शकत नाही. अशा वेळेस जर शेतकऱ्याला मदत नाही केली तर शेतकऱ्याला मला वाटते पूर्ण मोडकीस आला आहे आणि अशा वेळेस शासनानं मदत करावी एवढीच माझी सभागृहाला विनंती केली.
मागील अनेक वर्षापासून जिल्ह्यातील ज्येष्ठ कलावंतांचे प्रस्ताव समाज कल्याण विभागाकडे धूळखात पडले आहे, मात्र अद्यापही त्याला मंजुरात देण्यात आली नाही. या मुद्द्यावरून अध्यक्ष बबलू देशमुख चांगलेच आक्रमक झाले होते. मंगळवारी सर्व प्रलंबित प्रस्ताव माझ्यासमोर सादर करा असे निर्देशही अध्यक्ष बबलू देशमुख यांनी सोमवारी बैठकीदरम्यान दिले आहे. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.